व मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच आम्हा सर्वांची आई मातोश्री वाराणसी जुमदेवजी ढोबरीकर उपस्थित आहेत. आईंना माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष परसरामजी तरारे साहेब, शाखा संचालक भंडारा साहेबांना माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उद्घाटक राजेश भाऊ सार्वे, शाखा संचालक भंडारा साहेबांना माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून धनराजजी गबने साहेब, उपाध्यक्ष शाखा भंडारा साहेबांना माझा नमस्कार. तसेच मंचकावर उपस्थित मार्गदर्शक धनराजजी कायते साहेब, साहेबांना माझा नमस्कार. तसेच रागोरते साहेब, साहेबांना माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाचे आयोजक धनराजजी नकाते साहेब, साहेबांना माझा नमस्कार. तसेच उपस्थित मंच व ज्यांच्या विना हे भगवत कार्य होऊ शकत नाही, उपस्थित सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. तर बघा सेवक बंधूंनो, फुटसावरीतून आलेले ज्येष्ठ सेवक उमरावजी मस्के साहेब, साहेबांना विनंती आहे की त्यांनी कृपया मंचकावर आपले स्थान ग्रहण करावे. तर बघा, प्रत्येकाला या ठिकाणी जे उपस्थित आहेत सेवक, प्रत्येकाला अनुभव आहे, कारण हा अनुभवाविना मार्गच नाही. पण आज अनुभवापेक्षा आपल्याला काय जमतं व काय जमत नाही ही सांगण्याची वेळ आलेली आहे. त्याचंच एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो. माझा मुलगा लाखनीला गांधी शाळेमध्ये शिकतो. तर शुक्रवार दिवस होता. मुलाला त्याच्या शिक्षकाने सांगितलं, बेटा तुला सरस्वतीचं पूजन करायचं आहे. मुलाने सांगितलं, मला जमत नाही. तर शिक्षकांनी दुसऱ्या मुलांना आमंत्रित केलं, ते सुद्धा सेवकाचेच मुलं होते. माझ्या मुलांनी त्या मुलाला सांगितलं, जमत नाही आहे आपल्याला, तुम्ही करू नका. तरी सुद्धा त्या मुलांनी एका राजकीय व्यक्तीचं नाव घेऊन सांगितलं की तो करते तर नाही ना, आम्हालाही जमतो. आपला मन, आपला ध्येय मजबूत पाहिजे. आणि त्या मुलांनी सरस्वतीचे पूजन शाळेमध्ये केलं. मुलाला हे पाहून खूप विचित्र वाटलं की पप्पा घरी सांगतो, बैठकीत सांगतात की आपल्याला जमत नाही, मग हे मुलं कसं मला सांगतात की जमते. तो घाईघाईने घरी आला.
घरी आल्यानंतर सायकल ठेवली, पायातले बूट काढायचाच होता. अंगणामधूनच आवाज दिला, "पप्पा बाहेर या, बाहेर या." मी मागे होतो, आलो. म्हणलं, काय झालं? तर त्याने मला विचारलं, "आपल्याला सरस्वतीचे पूजन करायला जमते का?" मी म्हटलं, "नाही." झालं काय? नाही म्हणे, शाळेमध्ये असा असा प्रकार घडला. मी त्याला सांगितलं, "बेटा, पहिले बूट तर काढ." बूट काढला, त्याला घेऊन बसलो. म्हटलं, "आता सविस्तर सांग, काय झालं?" त्याने मला सांगितलं जे घडलेला प्रकार. मी त्याला नियमावलीच काढून दाखवली. बघ म्हटलं, या नियमावलीमध्ये नियम आहे, अज्ञात जो बालक आहे त्याच्या हातून जर असं कृत्य घडलं तर परिवारातली लोकांनी त्याची शंका मानू नये, पण सज्ञात मुलांनी ते करू नये, अन्यथा दुःखास पात्र होईल, असं त्या नियमावलीमध्ये लिहिलेलं आहे. मी त्याला वाचून दाखवलं आणि त्याला हेही सांगितलं, जर ते मुलं तुला असं सांगत होते की मन शुद्ध पाहिजे आणि ध्येय जर मजबूत पाहिजे, तर त्याला पुन्हा मी एक उदाहरण दिलं. बघ म्हटलं, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी भगवत कृपा प्राप्त केलेली होती व भगवत कृपा प्राप्त केल्यानंतर जेव्हा बाबाकडे आमच्यासारखे दुःखी कष्टी लोक जायचे, तेव्हा बाबा तीर्थ मारून, फूक मारून त्यांचे दुःख दूर करून देत होते. पण शांताबाई रंगारी नावाची बाई जेव्हा बाबाकडे आली, सलग 2.5 ते 3 वर्ष, पण शांताबाई रंगारीच्या अंगातला सैतान निघत नव्हता. बाबाजवळ भगवत कृपाही होती, मनही शुद्ध होता, ध्येयही मजबूत होता, तरी सुद्धा शांताबाई रंगारीच्या अंगातलं भूत निघत नव्हतं. ज्या दिवशी बाबांनी एका परमेश्वराला वचन दिलं व आपल्या कृतीमध्ये उतरवलं, सगळं घरचं विसर्जन केलं आणि परमेश्वराला वचनबद्ध झाले की मी आजपासून कोणतीही पूजा करणार नाही, मी जीवनात जुने विचार पाळणार नाही, त्या दिवशी सणात त्या शांताबाई रंगारीच्या अंगातलं भूत निघालं. असं मी जेव्हा त्याला सांगितलं तेव्हा त्याचा विश्वास बसला. म्हणून सेवक बंधूंनो, तुम्हाला सांगतो, आज आपला भविष्य, आपले मुलं आहेत, जर आपले मुलं जर या पद्धतीने जर विचार करत असतील तर आपण कोणत्या दिशेने जात आहोत, ही आज विचार करण्याची काळाची गरज आहे. आम्ही पाहतो आहोत समाजामध्ये, ज्यावेळेस आम्ही वावरतो त्या समाजामध्ये ना बोलण्याचा ढंग आहे, ना वागण्याचा ढंग आहे, काही वाटत नाही हे सेवकाचे मुलं आहेत का नाही आहेत. ही का परिस्थिती आली? कारण आमच्यासारखे जे ज्येष्ठ सेवक आहेत त्यांनाच हे कळणार नाही हा मार्ग काय आहे, तर आज येणाऱ्या सेवकांना काय कळणार आहे?
त्याचाच एक उदाहरण म्हणून पुन्हा तुम्हाला सांगतो. एक छोटीशी कहाणी आहे, तुमच्या लक्षात येईल. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी खूप मोलाचा, खूप कष्ट करून हा मार्ग किंवा ही शक्ती त्यांनी प्राप्त करून आम्हाला वाटून दिली. तसंच एका राज्यामध्ये एक राजा होता. त्या राजाला खूप देवाची भक्ती करायला छंद होता, खूप भक्ती करायचा. एके दिवशी देव त्या राजाला प्रकट झाला व राजाला सांगितलं देवाने, तुला जे पाहिजे आहे ते माग, तुला सर्व काही मिळेल. राजा चतुर होता. राजाने देवाला म्हटलं, परमेश्वरा, सगळं काही आहे माझ्याजवळ, फक्त जसं तू मला दर्शन दिलंस तसंच या माझ्या प्रजेला सुद्धा तू दर्शन दे. देवाने सांगितलं राजाला, राजन, हे शक्य नाही आहे, मी तुझ्या कर्मावरती मी प्रसन्न झालो आहे. पण राजा हट्टी होता, ऐकायला तयार नव्हता. राजाने खूप हट्ट धरून ठेवला देवासमोर. शेवटी परमेश्वराने सांगितलं, ठीक आहे राजन, तुझी इच्छा पूर्ण करीन. समोरच्या डोंगराच्या पलीकडे मी अमुक दिवशी तू आपल्या प्रजेला घेऊन ये, मी सर्वांना त्या ठिकाणी दर्शन देईन. आणि तथास्तु म्हणून देव अदृश्य झाला. राजा खूप खुशीमध्ये होता. राजाने संपूर्ण आपल्या राज्यामध्ये दौंडी दिला की परमेश्वर तुम्हाला अमुक दिवशी दर्शन देणार आहे, तुम्ही चला. सगळे ठरलेल्याप्रमाणे तो दिवस उजाडला, सगळे एका ठिकाणी जमले व ज्या दिशेने तो डोंगर होता त्या दिशेने राजा व त्याची प्रजा निघाली. निघाल्यानंतर वाटेमध्ये काही चांदीचे शिक्के त्या प्रजेला दिसले, राजालाही दिसले. ती प्रजा त्या चांदीच्या शिक्के उचलण्यामध्ये व्यस्त झाली. राजाने सांगितलं त्या प्रजेला, अरे नका उचलू, समोर परमेश्वर दर्शन देणार आहे, माझ्या सोबत चला. पण ती प्रजा नाही ऐकली. त्यांनी चांदीचे शिक्के उचलून परत आपल्या घराकडे पायवाट घेतली. काही लोकांनी ऐकलं राजाचं, पुन्हा राजासोबत चालले. पुन्हा वाटेमध्ये त्यांना सोन्याचे शिक्के मिळाले. पुन्हा ती प्रजा त्या सोन्याच्या शिक्के उचलण्यामध्ये व्यस्त झाली.
पण त्यांना सुद्धा राजाने समजावून सांगितलं, अरे परमेश्वर या जगाचा मालक तुम्हाला दर्शन देणार आहे, चला या सोन्याच्या चिक्क्याच्या नादामध्ये त्या परमेश्वराला गमावू नका. पण त्या प्रजेने नाही ऐकलं. ती प्रजा सोन्याचे चिक्के घेऊन परत आली. शेवटी उरली ती फक्त त्या राजाची राणी. जेव्हा डोंगराच्या जवळ जेव्हा गेले राजा आणि राणी, त्या ठिकाणी त्या राजाला राणीला एक हिरा दिसला अनमोल. ती सुद्धा त्या हिरेच्या दिशेने निघाली. राजाने थांबवलं, अगं तू माझी राणी आहेस, माझी पत्नी आहेस, अगं दर्शन देणार आहे परमेश्वर, चला. राणीने सांगितलं, तुझा परमेश्वर तुझ्या जवळ, मला तो हिरा घेऊन माझ्या मुलासाठी ती संपत्ती होईल, मला हिरा घेऊन परत जाऊ द्या. आणि ते सुद्धा तो हिरा घेऊन परत गेली. शेवटी फक्त उरला तो राजा. राजा डोंगरावरती चढला, परमेश्वर त्या ठिकाणी वाटच पाहत होते. परमेश्वराने राजाला दर्शन दिलं आणि सांगितलं, हे राजन, तुझी प्रजा कुठे आहे? तू ज्याच्यासाठी एवढा हट्ट धरला होतास. राजाने सगळी हकीकत परमेश्वराला सांगितली. परमेश्वरा, मी तर सगळ्यांना सोबत घेऊन निघालो होतो, पण सगळे या धनाच्या मोहामुळे सगळ्यांनी वाट सोडली. तेव्हा परमेश्वराने सांगितलं, फक्त मी तुलाच दर्शन दिलं होतं, पण तुझा हट्ट होता. मला माहित आहे ही प्रजा चालाक आहे, चतुर आहे, लोभी आहे, हे त्या माझ्यापर्यंत पोहोचू शकणार नाही, पण तुझा हट्ट होता. तसंच या मार्गात सुद्धा बाबांनी सांगितलं, हा तुझे कर्म आहेत, हे मी दिलेला तत्वशब्द नियम आहे आणि हा भगवंत आहे. जर तुझे कर्म मी दिलेल्या तत्वशब्द नियमाप्रमाणे जर असतील तर हा भगवंत तुमच्या घरी पाणी भरल्याशिवाय राहणार नाही. पण आपली पायवाट विसरली. म्हणून सेवक बंधूंना सांगतो, मगाशी संचालक साहेबांनी सांगितलं की फक्त 10-15 मिनिटं बोलण्याचा वेळ आहे. मी 4 तास बोलून इथं काही उपयोग होणार नाही. आपल्या नंतर आपल्या पिढीने या मार्गाची धुरा सांभाळावी यासाठी म्हणून आपल्याला आपल्या पिढीकडे जातीने लक्ष देणे. आम्ही आमच्या मुलांना सांगितलं, शिक्षणाची एक पुस्तक कमी वाचलास तरी चालेल, या मानव धर्माची एक पुस्तक जास्त वाच, तेव्हा तुझं आयुष्य सफल होईल. अन्यथा तू जीवनात किती यशस्वी हो, कलेक्टर हो, काही उपयोग होणार नाही, कारण जैसे थे वैसे. म्हणून सेवक बांधवांना सांगतो, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी हा खूप मोलाचा हा मार्ग आहे.
खूप कष्टाने आपल्याला दिलेलं आहे, म्हणून याचं जतन करा. आपल्या परिवारामध्ये बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमाचे पालन करा. मी सुद्धा माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या परिवारासोबत करण्याचा पुरेपूर प्रयत्न करीन. एवढे बोलून मी माझे दोन शब्द या ठिकाणी थांबतो. नमस्कार.